महाराष्ट्राची संस्कृती जपत आपले सण उत्सव अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचावे आणि सातत्याने त्याचे जतन व्हावे याकरिता पुण्यामध्ये श्रावण मासानिमित्त नागपंचमीचे औचित्य साधून 5000 महिलांनी बांगड्या भरणे आणि मेहंदी काढण्याचा आनंद लुटला. या कार्यक्रमाला राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी उपस्थिती लावत बांगड्या भरून मेहंदी काढण्यासोबतच फुगडी खेळण्यात महिलांसोबत सहभाग घेतला. निमित्त होते प्रल्हाद गवळी मित्र परिवारतर्फे कसबा पेठेतील RCM Gujarati हायस्कूलमध्ये 5000 महिलांसाठी बांगड्या भरणे व मेहंदी काढणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे हे तिसरे वर्ष होते. अगदी 5-6 वर्षाच्या चिमुकलीपासून ते 80 वर्षाच्या आजीपर्यंत सर्वच वयोगटातील महिलांनी यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. नीलिमा रासने व त्यांच्या महिला सहकार्यांनी या उपक्रमाला विशेष सहकार्य केले.
आणि माझ्या अनेक भगिनींनी मंगळागौरचे कार्यक्रम आयोजित केले. मला त्यांना आवर्जून सांगायचे, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत असायची, सासूरवास असायचा. या सणांच्या निमित्तानं या महिला भगिनींना घराच्या बाहेर पडताना काही आपल्या गोष्टी इतर मैत्रिणींना सांगायच्या आणि म्हणून या सणाच्या निमित्तानं बाहेर पडताना ह्या मंगळागौर किंवा इतर गाण्यांच्या माध्यमातून किंवा कार्यक्रम सणांच्या माध्यमातून त्या संवाद साधत होत्या. आता जग बदललंय, हे स्पर्धेचं जग आहे. आता 31% महिला महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमन म्हणून काम करतात. आता स्पर्धा ही स्वतःची आहे. या स्पर्धेच्या जमान्यामध्ये स्वतःला टिकवून ठेवण्यासाठी तिला अनेक संघर्षांना तोंड द्यावं लागतं. पण तरी सुद्धा काही प्रश्न आमचे आहेत तिथंच आहेत. आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून गर्भात वाढणाऱ्या मुलीची हत्या करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. मी पुणेकर आहे, जन्माने, शिक्षण, सासर, माहेर सगळं माझं पुण्यातलं आहे. पण मला सांगायला खंत वाटते की प्रल्हाद भाऊ, आजही पुण्यामध्ये मुलींचं प्रमाण इतर जिल्ह्यापेक्षा कमी आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून आपण गर्भामध्ये मुलींची हत्या करतो आणि हे करणारे तुम्ही आणि मी आहे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं, इथं बसलेल्या मातृत्वाला मला आव्हान करायचंय. या निमित्तानं आवर्जून खऱ्या अर्थाने आपल्यातली बाई म्हणून आपण सगळं सहन करू, पण आई म्हणून सहन करू नका. गर्भात वाढणारी बाळ म्हणजे मुलगा किंवा मुलगी कोणी असू दे, तिला मी जन्म देणार हे ठणकावून त्या आईने सांगा. तर खऱ्या अर्थानं आपण या समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरेच्या विरोधात जाऊन उभं राहिलो असं मला मनापासून वाटेल. या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचा वसा आणि वारसा दिला, तेच हे पुणे शहर. विद्येचं माहेरघर असलेलं तेच हे पुणे शहर. याच पुण्यामधून पेन्शनरांचं पुणे म्हणून ओळखलं जाणारं आणि सायकलचं शहर असलेलं हे पुणेकरांची ओळख. या पुणेकरांमध्ये जे जे आले त्यांना पुणेकरांनी सामावून घेतलं. मोठ्या प्रमाणात वाढत असलेलं नागरीकरण, वस्तीकरण आणि यामध्ये खऱ्या अर्थानं व्यवसायाच्या, शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर राज्यामधून किती कोणी कसंही येऊ दे, पुण्याने आपलं म्हटलं आणि त्या सगळ्यांना मोठं केलं. पण म्हणून मला आवर्जून सांगायचंय, पुण्याची संस्कृती आणि खऱ्या अर्थानं आपलं पुणे जोपासायचं असेल तर मुलीच्या जन्माचं स्वागत करण्याचा संकल्प जर या मंगळागौरच्या निमित्तानं केला तर मला असं वाटेल आपली नागपंचमी आणि मंगळागौर हा यशस्वी झाला. आणि त्यासाठी मंगळागौरच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी गेले 3 वर्षापासून आव्हान करतो की पूर्वीची सासूची नंदेची गाणी आता रद्द करावीत आणि बालविवाहाच्या विरोधात मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी पर्यावरणासाठी आपण संदेश द्यावा, तर खऱ्या अर्थाने या मंगळागौरच्या माध्यमातून सुद्धा एक समाजामध्ये जनजागृती होईल. इतकंच या निमित्तानं मी सांगेल. मंगळागौरच्या टीमने सुद्धा महिला सुरक्षितेसाठी असलेला 112 क्रमांक आपल्या माध्यमातून जरूर सांगितला जावा. मुलींसाठी, मुलींची संख्या पण या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात दिसते. मुलींसाठी असलेला टोल फ्री क्रमांक हा 1098 आणि 1091 आहे. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात तुम्ही तक्रार दाखल करू शकता. अशा अनेक गोष्टी आपण मंगळागौरच्या माध्यमातून सांगितल्या तर माझ्या या मायमाऊलींना लवकर समजतील, त्यांच्या लक्षात राहतील. त्याच्यामुळे आता इथून पुढे प्रल्हाद भाऊ, आपण आता पुढच्या वर्षीचे मंगळागौर हे सगळे पर्यावरण, महिला सुरक्षितता आणि सबलीकरण यांच्यासाठी घेऊयात. आणि माझ्या मंगळागौरच्या ग्रुपला सुद्धा मनापासून शुभेच्छा. अतिशय सुंदर असं सादरीकरण आपण या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण एकत्र येऊन समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरेच्या विरोधातली लढाई यशस्वीरित्या लढूयात, तरच खऱ्या अर्थाने आपला हा उत्सव साजरा झाला असं मला मनापासून वाटेल. पुन्हा एकदा प्रल्हाददादांनी मला या आजच्या या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, येण्यासाठी उशीर झाला. मी.